चे हिस्सेदार सत्तेतील सर्व तीनही पक्षाचे नेते प्रमुख आहेत. मुख्यत्वे करून दोन विषयावर मी लक्ष वेधित करणार आहे. एक, JSWचा मोठी इंडस्ट्री वडसा तालुक्यामध्ये 7,000 2128 हेक्टरवर ह्या खाजगी जमीन आणि सरकारी जमीन 174 हेक्टर अशी एकूण 2303 हेक्टरवर तो जिंदाल म्हणजे JSWचा कारखाना तिथे प्रस्तावित आहे आणि सेक्शन 6 हा सुरू केलेला आहे. त्यांची माहिती ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेस या 7,000 म्हणजे 2300 म्हणजे जवळपास 8,000 हेक्टर एकर ही जागा असणार आहे. 8-8,500, 2300 म्हणजे 2,000 हेक्टर म्हणजे 4 आणि 5 आणि 300 6,000 जवळपास. मुळात ही जागा घेताना वडसा तालुक्यातील कोंढाळा गावाची 881 हेक्टर जागा या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोंढाळा, कुरुडची 375 हेक्टर, वडसा 103 हेक्टर, नैनपूर 444 हेक्टर, अगदी तुळशीची थोडी आहे 5 हेक्टर 6 हेक्टर, वडेगाव नावाचं गाव आहे 269 हेक्टर आणि कोकडी आणि शिवराजपूर या गावातील थोडी जमीन आहे 10, 12, 15 हेक्टर, 20 हेक्टर, 40 हेक्टर अशी जमीन आहे. मुळात हा जमिनी घेण्यासाठी किंवा इंडस्ट्री कुठे उभी होते त्याला आमचा अजिबात विरोध नाही, औद्योगिक आलंच पाहिजे औद्योगिक, पण ही जमीन घेत असताना ही जवळपास 8 गावं पूर्ण बाधित होणार आहे आणि या 8 गावातील 3 गावांना 4 गावांना पुनर्वसन करावं लागणार आहे, त्यांची संपूर्ण जमीन जाईल. म्हणजे या 7,000 हे जरी आत्ता एवढी जमीन दिसत असली तरी एकूण MIDC ही 9,000 हेक्टरची असेल असं त्यांचं प्राथमिक त्यांनी माझ्या अधिकाऱ्याबरोबर मी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे या जमिनीचं मूल्यमापन केलेलं आहे ते असं आहे की कोंडाळ्याला 6,02,000 प्रति हेक्टरी, कुरुडला 7,64,000 प्रति हेक्टरी, वर्षाला 27 लाख रुपये हेक्टर वगैरे आहे वडसा आणि नैनपूर 27 लाख रुपये हेक्टर. हे शहराला लागून असलेले गाव आहे, अख्खा शहराच्या लागून असलेली जमीन त्यामध्ये जाणार आहे. त्याचा नकाशा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि वडेगाव वगैरे आहे ती 17 आणि कोकळीची जमीन 6 लाख रुपये हेक्टर. आता याच्या आम्ही चारपट काढली नवीन लँड ॲक्विजिशनच्या प्रमाणे, तर कोंडाळेच्या लोकांना 24 लाख रुपये हेक्टरप्रमाणे पैसे मिळतील. साईंचे 24 लाख रुपये हेक्टर हे प्रति हेक्टरी दर आहे. हे माझ्याकडे जो चार्ट आहे गव्हर्नमेंटचा चार्ट आहे, मी सगळी माहिती गव्हर्नमेंटकडूनच आणलेली आहे आणि यावेळी माझं लक्ष होतं पूर्णतः. आणि कुरुडच्या लोकांना 728 म्हणजे 30 लाख रुपये हेक्टर हे जमिनीचे दर मिळतील. म्हणजे एकरी जर काढलं आपण तर एक साधारणतः 12 लाख रुपये एकर या जमिनीचे दर मिळणार आहे. ही संपूर्ण जमीन सिंचनाची जमीन आहे, भाताचं पीक घेणारी जमीन आहे, इटियाडोहच्या क्षेत्रामध्ये ही येणारी जमीन आहे. आमचा कोणाचाही विरोध मला वाटते काँग्रेस पक्षाचा जमीन देण्यासंदर्भात अजिबात नाही आणि असा या विषय. परंतु JSWचा आत्तापर्यंतचा शिरस्ता असा राहिला आहे की हा चौकीदार आणि तिथले मर्यादित लोक हा कामावर ठेवतो आणि बाकी सगळा स्टाफ बाहेरचा आणतो. हा एक विषय. दुसरा विषय की हे जे दरं दिले या दराने ही संपूर्ण जमीन घेतली तर शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होईल, भूमिहीन होईल प्रचंड मोठ्या प्रमाणात. म्हणजे 8,000 हेक्टरच्या 8,000 एकर जमीन घ्यायची म्हणजे शेकडो हजार, किमान 1,000 शेतकरी तरी या 7-8 गावातील उद्ध्वस्त होणार आहे. आणि ह्या जमिनीची आत्ता गरज काय, मूळ प्रश्न काय येतो की इन्व्हेस्टमेंट 1 लाख कोटी येणार असं जरी सरकार सांगत असेल पण ती टप्प्याटप्प्याने येणार आहे. टप्प्याटप्प्याने अशासाठी म्हणतो की पूर्वीची इन्व्हेस्टमेंट 5,000 कोटीची आहे तर 5,000 कोटीसाठी लागणारी 500 एकर जागा तुम्ही पहिले संपादित करा. करून ही मंडळी, राजकीय मंडळी आणि इंडस्ट्रियल मंडळी, बाहेरचे लोक हे मिळून एक रॅकेट तयार करून आमच्या लोकांना उद्ध्वस्त करायचा विडा उचलला आहे. याचं कारण असं आहे, पहिला कारण की आम्हाला जर जमीन तुम्हाला हवीच असेल तर घ्या, पण आम्हाला पर्यायी जमीन त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्या सिंचनाची. पहिला मुद्दा, तेवढी जमीन द्या, सिंचनाची जमीन द्या आणि त्या मुलांना 2 एकरच्या मागे एक नोकरी त्याच्या क्वालिफिकेशन प्रमाणे त्यांना ती दिली पाहिजे. आणि जमिनीचे रेट हे किमान 1 कोटी रुपये हेक्टर असावे. तुम्ही घ्या, 1 कोटी रुपये हेक्टर जमिनीचे पैसे द्या आणि जमीन घेऊन घ्या. आम्हाला त्याचा कुठलाही विरोध असायचं काही कारण नाही, कारण तो तिथे उद्ध्वस्त झाल्यानंतर कुठेतरी तो इस्टॅब्लिश झाला पाहिजे, ही त्यामागची भूमिका. हे झाला या संदर्भातला विषय. म्हणून याला आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करतो. आमदार खासदार साहेब या जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष आणि आमचे सगळे पदाधिकारी प्रमुख आहेत. यातून स्टीलचा प्लांट आहे, हा स्टील प्लांटमधून प्रचंड पोल्युशन होणार आहे. आसपासची गावं आहेत त्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. ही सर्व गावं घेत असताना हा नकाशा मी तुमच्या पुढे दाखवतो. सर्व गावाच्या भोवतालून सीमेला लागून घराला लागून ही बाउंड्री मारली गेली आहे. म्हणजे हे हा नकाशा आहे.
हा MIDCने तयार केलेला नकाशा आहे. सर्व गावं त्या आतमध्ये येत आहेत. त्या प्लॅन हे गावाचं पुनर्वसन करावं लागेल, नाहीतर गावाच्या बाजूनं बाउंड्री मारून एक रस्ता ठेवतील आणि सर्व धूळ त्याच्या घरावर काळा धूळ आणि पोल्युशन त्यांच्या नाकातोंडात जाईल. त्या सर्व लोकांचं, या 8 गावातील लोकांचं आरोग्य धोक्यात येईल, हे सर्व उद्ध्वस्त होतील. हा म्हणून हा मोठा गंभीर प्रश्न आमच्या पुढे या निमित्तानं उभा झाला आहे. हे जरा फोल्ड करायला तिकडे घे. ही पहिली मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की यासाठी या JSWला जी खाण दिली गेली एटापल्ली भामरागड तालुक्यातील, ती 2000 एकर जागा आहे. त्या JSWला दिलेली खाण मुदतीत पूर्ण न सुरू म्हणजे काम सुरू न केल्यामुळे ते दिलेला परवाना रद्द झाला, मान्यता रद्द झाली. ज्यावेळेस याला खाण मंजूर झाली त्यावेळेस 660 रुपये प्रति टन ती गव्हर्नमेंटची रॉयल्टी होती. जगलरी काय आहे तुम्हाला सांगतो याच्यातून, आणि हे लोक कशी प्रचंड या जिल्ह्यातून माया गोळा करायसाठी आपल्या जिल्ह्यावर हे लक्ष केंद्रित करून आहे तीनही पक्षाचे लोक, याचा थोडासा मी तुमच्यापुढे खुलासा करतो. सगळे ही माहिती इतकी विदारक भयानक आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे. याची मुदत संपल्यानंतर या माईशी ओपन ऑक्शन करण्याची गरज आहे. याच्याकडे हा प्रस्ताव पाठवला, त्यांनी तो रिजेक्ट केला. नंतर महाराष्ट्र सरकारने हा प्रस्ताव आमच्या ॲडव्होकेट जनरलकडे पाठवला. ॲडव्होकेट जनरलकडे पाठवायची गरज नाही, कारण त्याचा से घेण्याची गरज नाही. जिथे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात राज्य सरकारच्या विरुद्ध काही पिटिशन असेल तरच आपण त्याचा से घेतो, परंतु इथे जाणून बुजून हे तिकडे पाठवण्याचं काम केलं गेलं. आता त्याचं ओपिनियन येणं आत्ता बाकी आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत. त्यातली मुख्य तुम्हाला किती प्रकार हा होणार आहे सांगतो तुम्हाला. बघा, हे जर त्याच्या नावाने हे अलर्ट करायचं काम पूर्ण युद्ध पातळीवर सुरू आहे. उद्या कदाचित हे ज्युडिशरीकडे मामला जाईल आणि त्यांचाच तो ॲडव्होकेट जनरल किंवा तुषार मेहता उद्या येईल दिल्लीवरून, बाजू मांडेल आणि जिंदालला द्यायचं आहे, एवढी इन्व्हेस्टमेंट आहे, 1 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार आहे, त्यामुळे त्याला दिलं गेलं पाहिजेत वगैरे म्हणे. यातून त्याला जर ही मिळाली तर 660 रुपये प्रमाणे जी इन्व्हेस्टमेंट करताय त्यातून दर महिन्याला 25 लाख मेट्रिक टन उत्खनन होणार आहे, कारण कॅपॅसिटीचाच तेवढा कारखाना तो तिथे उभा होत आहे. 25 लाख मेट्रिक टनचा 2500 गुणिला 2000 रुपये जर केले तर तो दर महिन्याला 500 कोटी रुपये, 5000 कोटी रुपयाचा फायदा होईल. त्यातून हे सगळे लोक मिळून ते पैसे वाटप करण्याची तयारीत आहे तीनही पक्षाचे. माझा थेट आरोप आहे, याची कुठल्याही स्तरावरची चौकशी होऊ दे, हा त्यामागचा गेम आहे. कारण जर ओपन ऑक्शन केली त्याची, आणि ते ओपन ऑक्शनसाठीच आहे, ज्यावेळेस मुदत संपली तर ते देता येत नाही, पण राज्य सरकारचे सगळे मंडळी मिळून त्यामध्ये या पद्धतीनं काम करायचं काम सुरू केलं आहे. हा प्रचंड मोठा धोका आहे. म्हणजे महसूल हा राज्य सरकारचा लुबाडून खात असताना हे सगळं संगनमत करून एक एक दर महिन्याला 500-1000 कोटी रुपये हे तीनही पक्षाचे लोक पक्षाचा चंदा म्हणून की स्वतःचा चंदा म्हणून हे जमा करणार आहेत. कारण तितका प्रॉफिट दर महिन्याचा 5000 कोटीचं प्रॉफिट 660 रुपये दिल्यानंतर होणार आहे आणि महसूल हा 5000 कोटी रुपयाचा दर महिन्याला बुडणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा 5000 कोटी रुपये बुडवण्याचं काम या लोकांनी षडयंत्र करून सुरू केलेलं आहे आत्ता. तर त्यासाठी तुम्ही प्रोजेक्ट करत असाल तर करा, आमच्या त्या 5000 कोटीच्या रेव्हन्यूमध्ये जो आमचा मिनरल फंड असतो, मायनिंग फंड्स, तो आमचं नुकसान होईल, म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला कीड लागेल. जे काही 10% येत आहे म्हणजे 500 कोटी दर महिन्याला येतील, एवढं जर मोठं काम असेल तर 5000 कोटी 500 कोटी म्हणजे वर्षाला 6000 कोटी रुपये आमच्या जिल्ह्याला वापरायला मिळतील, जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. पण हे तुमच्या घशात घालायचं ते काम हे पद्धतीनं JSW ला घेऊन, कारण जिंदाल आता कोण आहे तर हे सगळ्यांना माहीत आहे. JSWचा हा कोण आहे तर भाजपचा खासदार आहे, त्याला मदत करायसाठी ही सगळी प्लॅनिंग आणि त्यातला हिस्सा वाटून घेण्यासाठी या लोकांनी केलेली आहे. आम्ही विरोध प्रकल्पाला करत नाही, कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही. इतकी इन्व्हेस्टमेंट येते तर आली पाहिजेत, पण आमच्या लोकांची घरं उजाडून तुम्ही तुमचा पोट भरण्यासाठी हा उद्योग आमच्या माती मारत असाल तर त्याला विरोध करण्याची भूमिका आमची या ठिकाणी आम्ही मांडली आहे. हा तीन पक्षाचं सरकार ओरबडून खाण्यासाठी पूर्ण तयारीनिशी बसला आहे आणि त्याची प्लॅनिंग केलेली आहे. याच्या मागचं षडयंत्र आहे, हे कोणाच्याच लक्षात येत नाही. आमची बारीक नजर याच्यावर आहे. यामध्ये हे सर्व मायनिंग त्याच्या खाली आणून हे मायनिंगमधून लिगल इलिगल माल काढायचं काम आत्ताच आहे, त्यालाच द्यायचं. जो कोनसरीचा काम करतोय त्यालाच ते काम द्यायचं, त्याच्या माध्यमातून हे काम करून घ्यायचं. आणि तिथून, कारण नवीन जर केली असती तर नवीन ऑप्शन केला असता तर 2500-2700 रुपये प्रमाणे रेट द्यावे लागले असते. 660मध्ये जे आत्ताचं माइन्सचा स्टील प्लांटचं स्टील आपल्या आयरन ओव्हरचे पर टनाचे रॉयल्टी आहे तेवढ्यातच ते निपटवायसाठी आणि वरचे पैसे प्रचंड गिळंकृत करण्यासाठी हे केलेलं प्लॅन आहे. आणि त्यातून उद्योगाच्या नावाने उद्योग येत आहे जिल्ह्यात, विकास होत आहे, हे विकास आमच्या जिल्ह्याला फायदा कमी आणि हे लुटारूंची टोळी जे महाराष्ट्रात बसली आहे सत्तेमध्ये, हे लुटारूंची टोळी गडचिरोली जिल्ह्याला लुटण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग या लोकांनी केलेलं आहे. म्हणून शेवटची मागणी अशीच की आमची मागणी त्या कोनसरीमध्ये खासदार साहेबांना आमची आपण एकदा वेळ घेऊन तिथली माहिती मागवा, स्थानिक लोकांना किती रोजगार मिळाला आणि बाहेरचे लोक तिथे किती आले उद्योगात त्या आजचा सुरू असलेल्या. जर बाहेरचे लोक गव्हर्नमेंटचा स्टँडिंग GR आहे 80% स्थानिक लोकांना रोजगार दिला पाहिजे, तर 80% आमच्या जिल्ह्यातील लोक तिथे आहेत का? उद्या जिंदाल JSWची तशीच पद्धत आहे, इथे प्रोजेक्ट टाकणार आणि बाहेरून UP बिहारवरून माणसं आणून तिकडे नोकरीला लावणार आणि आमच्या माणसाला वाऱ्यावर सोडेल. तर हे स्थानिकांच्या रोजगाराच्या नावाखाली मिनरल steel hub करून या तीनही पक्षाला दर महिन्याला किमान 500-500 कोटी रुपये मिळतील अशा प्रकारची प्लॅनिंग या जिल्ह्यातून लुटून महाराष्ट्राचे राजकारण करून या माणसाला गरीब ठेवून यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न हे सगळी मिळून करत आहेत. आणि त्यासाठी आमचा विरोध आहे की 1 लाख 1 कोटी रुपये एकरनं जागा घ्यायची असेल तर घ्या. सेक्शन 6ची कारवाई सुरू होत आहे. आम्ही आता गावागावात आमदारांनी, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी, खासदार साहेब बैठका घेऊन ती मागणी तिथे जोर करावी लागेल. याचा मागचं षडयंत्र आहे. त्यांच्या बापालाही 1 लाख 1 कोटी रुपये नाही दिलेत, 25 कमी केले, 75 तर मिळाले पाहिजेत. आणि नोकरीची हमी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या जागा शेतकऱ्यांनी देऊ नये आणि त्यांचे पोटं भरू नयेत, तर आपण इथे आमच्या लोकांचं संरक्षण करू शकतो. आणि चांगली शेती, पिकाऊ शेती, उपज शेती, इरिगेशनची शेती, ही शेती उद्ध्वस्त झाली तर इथला माणूस दुसरा त्याला आधार कुठला? आता उद्या 2000 ट्रक इथे चालतील त्या ठिकाणी त्या प्रोजेक्टमध्ये, त्याचाही षडयंत्र केला गेला नागपूरच्या एका माणसाला, त्यांनीच ते पूर्ण काम घ्यायचं. 2000 ट्रकचा मालक इथला माणूस झाला असता.
जर एकाला 5 ट्रक, 2 ट्रक, 4 ट्रक दिले असते तर 500 लोकांना रोजगार त्या ठिकाणी ट्रकच्या माध्यमातून देऊ. लोन द्या, हमी घ्या, तुमच्याकडे चालवा, EMI भरा आणि उर्वरित पैसे त्या जो कोणी ज्याच्या नावाने गाडी घेताय त्या माणसाच्या नावाने तुम्हाला त्याला पैसे देता येईल, त्याचं पोट चालेल, कुटुंब चालेल. 500 लोक तिथे भरू शकले असते, जे काय लागतील नोकरी. तर त्या ठिकाणी तुम्ही हमी आम्हाला द्या की आम्ही 2 एकरच्या मागे, जसं WCLमध्ये 2 एकरच्या मागे 1 नोकरी दिली जाते, तशी हमी इथे मिळावी आणि ती जमिनीचे दर मिळावेत. आमचा विरोध नाही, अन्यथा त्याला विरोध राहील, काँग्रेस पक्षाचा विरोध राहील, ही भूमिका या ठिकाणी मी मांडतोय.